Ulhasnagar शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे किंवा जी घटना असते सातत्याने होणारे ही इमारतीची कोसळणारा स्लॅब आहे. अनेक वेळा फक्त पावसाळ्यामध्ये कोसळणारा जो स्लॅब असतो, इमारतीचा स्लॅब असतो, तो यावेळेस भर उन्हामध्ये दुपारच्या वेळेस पडलेला असल्यामुळे एक मोठी दुर्घटना होता होता वाचली. कॅम्प नंबर तीन येथील केबी रोडवर असलेल्या पार्वती अपार्टमेंटची इथली जी इमारत आहे त्या इमारतीतला मोठा एक स्लॅब कोसळून खालीच राहणाऱ्या ज्या घरात एक मोठं भगदाड पडलेलं आहे. महत्वाची बाब ही आहे की तिथे त्यावेळेस कोणीच नसल्यामुळे जीव वाचला, परंतु दोन मुली ह्या घायल झालेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये अनेक मोठी घटना घडू शकते, यासाठी तेथील असले राहणाऱ्या ज्या महिलेने महानगरपालिकेमध्ये निवेदन दिले होतं, त्यांनी सूचना दिली होती की कशा प्रकारे करून ही इमारत पाडण्यात यावी, परंतु महानगरपालिकाचा हा दुजाभाव म्हणा किंवा आतापर्यंत त्या इमारतीला पाडण्यात आले नाही. अनेक वेळा तिथून काही ना काही पडत असताना काही ना काही कोणी ना कोणी हे घायल होतच असतं, परंतु येणाऱ्या काळामध्ये अशी घटना घडू नये म्हणून महानगरपालिकेने आता या इमारतीकडे लक्ष केंद्रित करून ती खाली करण्यात यावी आणि यामुळेच येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची एक मोठी घटना होऊ नये म्हणून तेथील महिलांनी किंवा तिथले जे नागरिक होते त्यांनी निवेदन दिलेले आहेच, परंतु महानगरपालिकेतर्फे आता काय कारवाई करण्यात येईल हा एक महत्त्वाचा भाग असला तरी देखील येणाऱ्या काळामध्ये अशी घटना घडू नये याबद्दल महानगरपालिकेने कारवाई करणे हे अत्यंत गरजेचं आहे. याबद्दल बोलताना स्थानिक जी महिला होती त्यांनी झालेला प्रकार हा सांगितला की कशा प्रकारे ही घटना घडलेली आहे.
माझं नाव उमा प्रशांत माने आहे. मी उल्हासनगर तीनमध्ये राहते. उल्हासनगर जय भवानीनगर, कल्याण अमरनाथ रोड, उल्हासनगर तीन. ही पार्वती प्लाझा बिल्डिंग आहे ना, त्याच्यापासून आम्हाला खूप खतरा आहे.
काय झालं इथं?
मी दोन दिवस नोटीस पण दिलेली, त्यांनी आश्वासन दिलं तर महानगर आपलं सपना गाडगेकरचे ऑफिस आहे ना, तिथे त्यांनी मी तिथे अर्ज दिलेला, सर्व महिलांच्या सह्या वगैरे केल्या, अर्ज पण दिला. त्यांनी मला सांगितलं आम्ही येऊ तोडू, ते आले बघून पण गेले, पण त्यांनी काहीच आम्हाला सपोर्ट नाही केला. आज ही माझी मुलगी, ही मुलगी बाहेर कपडे धुत होती, ही मुलगी उभी होती आणि माझी सून ह्या बाळाला घेऊन झाडू मारत होती. आज जर ही बिल्डिंग, हा ही जर बिल्डिंग जर माझ्या सुनाच्या किंवा माझ्या मुलीच्या किंवा हिच्या जर अंगावर पडली असती, एवढे बिल्डिंगचे हे पडले फाउंडेशन, हा जरी पडले असते तर आज इथं दगडाने माझे मुलं दिसले असते तुम्हाला. ही बिल्डिंग हे बघा, या माझ्या मुलीला हे बघा, हिच्या हातावर हे बघा, हे बघा इथं इथले लागलं, हे बघा हिच्या खांद्यावर पडलं. हा ही सून झाडू मारत, आज या बाळाला जर लागलं असतं किंवा आज आम्ही झोपी जरी बिल्डिंग पडली असती पार्वती प्लाझा, तर आज आम्ही दगड नाही, आज आमची इथं मड मडे पडलेले असते. काय झोपली आहे का? हा काय करायला पाहिजे माहिती? बिल्डिंग तोडा ना, हा, आता पावसाळा चालू होणार आहे.
पाऊस पाऊस.
पावसात जरी बिल्डिंग पडली ना, आमचा पूर्ण परिवार तुम्ही काय झोपल्यावर येणार आहे का? का आमचे तर मुर्दे पडल्यावर तुम्ही येणार आहेत? हा, आता ही दिवसा बिल्डिंग पडली तर कधी रात्री पडली असती तर इथं मी, माझे मुलं, इथं चिल्ले पिल्ले आम्ही झोपतो. हा, काय तुमच्यावर काय आम्ही अपेक्षा करणार? तुम्ही का आमचे मुर्दे पडायची वाट बघताय का? बघ बस ते पार्वती प्लाझा पैसे खाऊ घालतो महानगरपालिका म्युन्सिपाल्टीवाल्या लोकांना, बस ते येत नाही, ते लोक आमच्यावर लक्ष देत नाही.
ओके.
हा, आज माझे लेकरं असे झालं असतं, आज इथं मुर्दे रक्ताच्या लाटा गेल्या असत्या.
बिल्डिंग पूरा. बिल्डिंग नीचे बिल्डिंग पूरा वीडियो बना.
हा, हे पार्वती प्लाझा लवकर लवकर तोडा, तर आम्ही आमचं हे ही जर प्रा- हे पार्वती प्लाझा जर बिल्डिंग जर तुम्ही जर नाही पाडली तर आम्ही महा त्या महानगरपालिका समोर भूक हडताल करणार आहे माझ्या परिवाराला घेऊन.
बस बस.
आणि कशी ती बिल्डिंग तोडत नाही ते पण मी बघते. आता आम्ही तर भूक हडताल करू.
नाम शीतल माने है. हम लोग उल्हासनगर तीन में भवानी नगर में रहते हैं. हाँ, हमारे पीछे ये पार्वती प्लाजा करके बिल्डिंग है. पहले सर ये पहले भी गिर चुकी है. पहले भी गिरी थी तब मेरे पापा इधर ही सोए थे, पर अब भगवान की कृपा से वहाँ पर सोए थे और इधर बिल्डिंग गिरी थी. तभी भी वो लोगों ने हमको बोला आपको भरपाई देते, तभी थोड़ा सा थोड़ा सा पतरा टूटा था, तभी इतना हुआ था.
पत्र दिलं बघ.
अभी देखो इतना बड़ा गिर गया है. इधर मैं कपड़ा धो रही थी, इधर मेरी बहन थी, वो इधर से मेरी भाभी अभी झाड़ू मार के गई और दो मिनट के उधर गई और देखो इतना बड़ा हादसा हो गया. अगर मेरी भाभी इधर होती या हम हम लोग की कोई कुछ होता तो और और कुछ होता तो बताइए कहाँ कहाँ का नहीं होता. इसलिए मैं आपसे ये विनती करती हूँ कि हमें ये बिल्डिंग डिमोनिफाइजेशन के लिए लेके जाइए, हमें बिल्डिंग अब इधर नहीं चाहिए. इससे हमको, हमारे मेरे को, मेरे पूरे परिवार को बहुत खतरा है. और अभी बारिश भी आने वाली है, बारिश में कभी रात को दिन को कभी कुछ हो गया तो फिर इसका जिम्मेदार कौन है?
हमारे वैसे पूरे बस्ती को खतरा है, क्योंकि ये बिल्डिंग ऐसी गिरी पूरी बस्ती खत्म हो जाएगी, बराबर ना?
हाँ. हाँ.